राष्ट्रीय आरोग्य अभियानामध्ये आशा कर्मचारी म्हणून 2005 पासून सुरुवात झाली. त्यानंतर ज्या पद्धतीने 100 रुपये महिन्यावर काम करायला सुरुवात आशाताईंनी केली, आता दोन पैसे त्यांना मिळायला लागलेत. मात्र राज्य सरकारने, आयुक्त साहेबांनी जे पत्र काढले की ज्या आशाताईचं वय 60 वर्ष झाले त्यांना सेवानिवृत्त आम्ही करत आहोत, कोणत्याच प्रकारचं त्यांना मोबदला देत नाही आहेत. आणि आमची मागणी आहे की संपूर्ण आशाताईंना ज्या पद्धतीने अंगणवाडीच्या मदतनीसांना 65 वर्षापर्यंत काम करता येतं, त्याचप्रमाणे अंशकालीन स्त्री परिचारांना 65 वर्षापर्यंत काम करता येतं, अधिकारी राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना सुद्धा त्यांचा फिटनेस सर्टिफिकेट घेऊन त्यांना 60, 62, 65 पर्यंत काम करता येतं, तर आमच्या आशाताईंना 65 वर्ष मर्यादा का नको, हा खरा प्रश्न आम्ही शासनाला विचारतोय. त्यांना दोन पैसे आत्ता मिळत आहेत, तर त्यांना 65 वर्ष वयोमर्यादा इतरांप्रमाणे करावी, ही आमची आग्रहाची मागणी आहे. आणि त्यांना कोणताही मोबदला न देता तुम्ही घरी पाठवतायत. आमची मागणी आहे की सेवानिवृत्त होणाऱ्या आशाताईंना अंगणवाडीच्या प्रमाणे एक रकमी त्यांना 5 लाख रुपये कमीत कमी द्या, म्हातारपणाची पेन्शनचा निर्णय घ्या, तोपर्यंत त्यांना कामावरून कमी करू नये, ही आग्रहाची मागणी आम्ही करत आहोत. आशा गटप्रवर्तकांना सेवानिवृत्तीचं वय 65 वर्ष करावं, गटप्रवर्तकांना कंत्राटी कर्मचाऱ्यांचा दर्जा द्यावा. आणि त्याचप्रमाणे राज्य सरकारने सांगितलं होतं की दीपावलीची भाऊबीज भेट आम्ही तुम्हाला देऊ, ती अद्याप दिलेली नाही, ती त्यांनी दिली पाहिजे. आणि कोणत्याही स्वरूपामध्ये आशाताईंना कामावरून कमी करता कामा नये, जोपर्यंत निर्णय होत नाही की सेवानिवृत्त झाल्यावरती काय देणार आहोत. आणि जर इतर कर्मचाऱ्यांना 65 वय मर्यादा आहे तर तोपर्यंत त्यांना काम करू द्यावं, त्यांचा अनुभवाचा फायदा होऊ शकतो. आणि म्हणून राज्य सरकारने त्वरित निर्णय घेऊन आपल्या सर्व आशा आणि गटप्रवर्तकांचं सेवानिवृत्तीचं वय 65 करा, यासाठी आज आम्ही या ठिकाणी निदर्शने करत आहोत. जर सरकारने दखल घेतली नाही, संपूर्ण राज्यातील सर्व आशा गटप्रवर्तक मुंबईला जाऊन मोठं आंदोलन करू, हा इशारा आयटकच्या वतीने आज देत आहोत.